आता एक धक्कादायक बातमी, पावणे तीनशे विवाहित महिलांनी सासरच्या मंडळीवर गुन्हे दाखल केले आहेत. हुंड्याची मागणी सासरच्यांकडून होणाऱ्या छळामुळे आत्महत्येचं वास्तव समोर आलं. पिंपरी चिंचवड शहरात दीड वर्षात तीस वैष्णवींनी जीवन संपवलंय. धक्कादायक आणि खळबळजनक अशी आकडेवारी आता समोर आली आहे. आरोपी राजेंद्र हगवणे यांच्या सून vaishnavihagawane यांच्या आत्महत्येनं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं असताना पिंपरी चिंचवड शहरात मात्र गेल्या दीड वर्षात तीस विवाहित महिलांनी आत्महत्या केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. याच कालावधीमध्ये पावणे तीनशे विवाहित महिलांनी सासरच्या मंडळीवर कौटुंबिक छळ, हुंडाबळी आणि मानसिक त्रास देण्याचे आरोप करत पोलिसांमध्ये गुन्हे दाखल केले. जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत या घटना घडल्या असून त्यातील बहुतांश प्रकरणे समाजाच्या मुख्य प्रवाहातून दुर्लक्षित राहिली आहेत. आत्महत्येची कारणे या आत्महत्यांमागे मानसिक छळ, हुंड्याची मागणी, पतींचे व्यसनाधीन वर्तन, कौटुंबिक कलह, सोबतच संशयाचं वातावरण, आर्थिक अडचणी, सासरच्या मंडळींचा अपमानास्पद वागणूक ही मुख्य कारणे आहेत. तर काही प्रकरणांमध्ये विवाहित महिलांवर मातृत्वाचा दबाव, मूल नसल्यामुळे होणारा ताण, सतत अपमानित करण्यात येणं आणि पतीच्या परस्त्री संबंधाचा त्रासही आत्महत्येस कारणीभूत ठरला आहे.